Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे मा त्यांच्या खोलीमध्ये असतात आणि त्यांच्या खोलीमध्ये इथे त्या विचार करत असतात कशा पद्धतीने इथे आता यामिनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यामुळे तिला आता इकडे जी काही कावेरी आहे कावेरीची हात धरूनच माफी मागावी लागली. आणि जसं यशने सांगितलं की इकडे आता कावेरीने तिचं कर्तव्य केलं आणि त्याचबरोबर यामीने इथे कावेरीला खोटं बोललं, त्याचबरोबर एक लाख रुपये हे बिझनेस करण्यासाठी घेतले होते त्या गुंडांकडून आणि कावेरीने इथे जे लाईट बिल भरण्याचे पैसे होते ते इकडे यामिनीला गुंडांच्या तावडीतून सोडून आणण्यासाठी इथे वापरले. ह्या सगळ्या गोष्टींचा मा इथे विचार करत असतात. तेवढ्यातच आता यामी आलेली असते आणि यामीच्या हातामध्ये गरम केलेलं दूध असतं आणि गरम केलेलं दूध इथे आता ती घेऊन येते आणि म्हणत असते, मा हे घे ना, गरम दूध आणले तुझ्यासाठी, प्लीज पिऊन घे ना. त्यावर लगेच आता मा म्हणत असतात, अगं हे दूध का आणि कशासाठी आणलंयस तू? हे बघ, तुला असं वाटतं का की हे दूध तू माझ्याकरिता घेऊन येशील आणि इथे पुन्हा एकदा मला मनवण्याचा तू प्रयत्न करशील, तर हे सगळं असं अजिबात होणार नाहीये. अगं किती चुका केल्या आहेस तू आणि काय काय केलेस, अशी कशी वागू शकतेस गं यमुना तू? तू असं वागायला नको होतंस. आणि त्याचबरोबर इथे तू आता एवढी मोठी झालेली आहेस तरीसुद्धा इथे तुझा हा स्वभाव काही बदलत नाही. एका मुलाची आई झालीस तरीसुद्धा तू अशीच कशी काय वागतेस, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे यमुना म्हणत असते, आई सॉरी ना गं, मा प्लीज मला माफ कर ना. हे बघ माहिती आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, माझं चुकलेलं आहे, असं सुद्धा इकडे ती बोलते. त्यावर आता मा म्हणत असते, प्रत्येक वेळी स्वारी म्हटलं की असंच का गं? अगं लहान असताना सुद्धा खूप खोड्या करायचीस, खूप चुका करायचीस आणि प्रत्येक वेळी यायचीस आणि मला इथे स्वारी म्हणायचीस. तुझा हा निरागस चेहरा पाहिला की माणूस लगेचच इथे सगळं काही नरम पडतं आणि त्याचबरोबर सगळा राग जातो. पण अगं तू आता लहान राहिलेली नाही आहेस, एका मुलाची आई आहेस, कोणाची तरी बायको आहेस, कोणातरी कोणाची तरी सून झालीस तरीसुद्धा तू असं वागतेस, याचंच मला खूप आश्चर्य वाटतंय गं. अगं इकडे एक मुलगी म्हणून तू नीट राहत नाही आहेस, एक बहीण म्हणून तू नीट राहत नाही आहेस, त्याचबरोबर तू एक बायको म्हणून सुद्धा नीट राहिलेली नाही आहेस, तुझा संसार तू सांभाळला नाही आहेस आणि सगळं सोडून तू इथे माहेरी राहतेस. त्यावर आता यामिनी म्हणत असते, मा प्लीज तू कुठला विषय कुठे घेऊन चाललीस गं? हे बघ. त्यावर मा म्हणत असते, कुठला विषय कुठे घेऊन चालली आहेस म्हणजे जे आहे तेच तर बोलते ना मी तुझ्याशी, काय चुकीचं बोलते? हे बघ, आज मला तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे कावेरीसमोर हात जोडून तिची माफी मागावी लागलेली आहे आणि हे सगळं फक्त आणि फक्त इथे तुझ्यामुळे झालेलं आहे, तुझ्यामुळे. कारण इथे त्या कावेरीला इथे बिझनेस करण्याची परवानगी मला द्यावी लागली आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी तू जबाबदार आहेस. अगं तुला पैसे लागत होते तर आईकडे मागायचेस, मी दिले असते ना, मी होते, मग तुला एवढ्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे तू केल्यास? मला आज खूप जास्त वाईट वाटतंय, आज एक आई म्हणून मी हारल्यासारखं वाटतंय तुला, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता मा रडायला लागलेली असते. यामिनी तिला समजवते आणि इथे मा म्हणत असते, हे बघ माझ्याशी बोलू नकोस, खूप दुखावलंस तू मला आणि मी तुला माफ अजिबात करणार नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि माझ्यासमोर सुद्धा तू येऊ नकोस, असं माने आता स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता यामिनी हे सगळे प्रयत्न करून थकलेली असते, कारण तिने इथे एवढं दुखावलेलं असतं. पण आता स्वतः चूक केलेली आहे तरीसुद्धा इकडे स्वतःला ती ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार धरत नसते, तर ह्या सगळ्या गोष्टीला आता ती कावेरीला आणि यशला जबाबदार धरत असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता लवकरच मा उठलेली असते आणि देवासमोर देवपूजा करत बसलेली असते. जेव्हा आता इथे विद्या येते आणि विद्या पाहते तर तिला खूप आनंद होतो. आता का आनंद होतो तर माने इथे विद्याने तयार केलेली विणलेली साडी इथे माने नेसलेली असते आणि तेव्हा विद्या लगेच कावेरीला आवाज देते. आता कावेरीला आवाज दिल्यानंतर आपण पाहतो की इकडे कावेरी म्हणत असते, वहिनी बघा किती आनंदाची गोष्ट आहे, फायनली बहुतेक आपल्याला माने इथे परवानगी दिली आणि त्याचबरोबर माने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीसाठी माफसुद्धा केले, असं म्हणून नाचायला लागलेली असते. तिला आनंद तेवढाच होत असतो. त्यावर लगेच आता इकडे कावेरी म्हणत असते, हो ते तर अगदी बरोबर आहे, आणि इकडे माने ही जी काही साडी आहे ना ती नेसलेली आहे, म्हणजे आपण आता आपला बिझनेस सगळं काही करू शकतो. आता हे सगळं बोलणं इथे माने ऐकलेलं असतं. आता मा म्हणत असते, मी तुमच्या बिझनेसला परवानगी दिलेली आहे, याचा अर्थ असा नाही की तुम्ही घरातील गोष्टीकडे दुर्लक्ष करावं, एक चूकसुद्धा तुम्हाला खूप जास्त महागात पडू शकते, असं माने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. काही जरी झालं ना तरीसुद्धा घरातील कामाकडे इतर सगळ्या गोष्टीकडे इथे दुर्लक्ष तुम्ही करायचं नाही, असं स्पष्टपणे माने सांगितलेलं असतं. आणि त्यावर लगेचच आता कावेरी पुढे येते. कावेरी पुढे आल्याबरोबर ती म्हणत असते, मा तुम्ही आमच्यावर एवढा विश्वास ठेवलाय तोच आमच्यासाठी लाख मोलाचा आहे, कोणतीच आणि कसलीच चूक आमच्याकडून होणार नाही, असं इथे ती सांगते. त्यावर मा म्हणत असतात, कावेरी तुझी एक चूकसुद्धा तुला महागात पडेल, एक चूक आणि तू घराबाहेर, ही गोष्ट मात्र नीट आणि व्यवस्थित लक्षात ठेव, असं सुद्धा आता सांगण्यात आलेलं असतं. त्यावर लगेच आता कावेरी म्हणते, नाही मा, कोणतीच आणि कसलीच इथे माझ्याकडून चूक होणार नाही, ही याची खात्री मी तुम्हाला देते. तर आता आपण पाहतो की इकडे लगेचच जी काही कावेरी आहे ती ह्या सगळ्या गोष्टी यशला सांगत असते. ह्या सगळ्या गोष्टी यशला सांगितल्याबरोबर आपण पाहतो की आता इकडे यश म्हणत असतो, खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, माने ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला इथे आता होकार दिलाय ना, हे सगळं खूप आनंदाचं आहे. आता आपण पाहतो की इकडे लगेचच कावेरी म्हणत असते, आता अगदीच कंबर कसून सगळ्या काही कामाला लागलं पाहिजे, सगळ्या काही गोष्टी इथे व्यवस्थित केल्या पाहिजे, असंच इथे ती बोलते. त्याचबरोबर आता इकडे विद्या म्हणत असते, वहिनी तुम्हाला सांगू, आत्ताच एक फोन आला होता आणि तो फोन खूप महत्त्वाचा होता. खरं तर आपल्या ज्या काही साड्या आहेत ना त्या एका फॅशन शोसाठी सिलेक्ट झालेल्या आहेत. जेव्हा मी इथे बिझनेस स्टार्ट केला तेव्हा मला अजिबात माहिती नव्हतं की आपल्या साड्या इथे फॅशन शोसाठी वगैरे सिलेक्ट होतील म्हणून. खरं सांगू, मला तर खूप आनंद झाला आहे. आता बघा ना, आपल्या साड्या फॅशन शोमध्ये इथे त्या लोकं घालतील आणि मस्त इथे आता त्याचं इथे शो करतील. कसा शो करतील असं म्हणूनच आता इकडे ती डेमो देत असते आणि त्याचबरोबर कावेरी आणि यश हे सगळं काही पाहत असतात. कावेरी आणि यश हे सगळं काही पाहत असताना आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इकडे ती हाताने फ्लाइंग किस देत असते आणि ती म्हणत असते, अशा पद्धतीने आता हे सगळं काही इथे होईल. असं पाहिल्यानंतर आता इकडे आपण प्रेक्षकांनो पाहतो की तिथे मा आलेली असते. आता मा तिथे आल्याबरोबर इकडे लगेचच जी काही कावेरी आहे ती म्हणत असते, काय चाललंय काय हे सगळं आ? त्यावर कावेरी इथे विद्याला थांबवण्याचं काम करते आणि विद्याला थांबवत असताना आता आपण इकडे पाहतो की लगेचच कावेरी म्हणते, काही नाही मा, ते काय आहे ना, आमच्या साड्यांना फॅशन शोसाठी सिलेक्ट झालेला आहे, त्याचीच इथे तयारी करतोय. त्यावर इकडे आता मा म्हणत असते, तुमच्या साड्या फॅशन शोसाठी सिलेक्ट हो किंवा अथवा कशासाठी सिलेक्ट हो, एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवायची, घरामध्ये कुठल्याच कामाकडे इथे दुर्लक्ष करायचं नाही, समजलं? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर आता इकडे कावेरी म्हणते, मा तुम्ही नका काळजी करू, सगळं आम्ही व्यवस्थित करू आणि हा फॅशन शोसुद्धा आम्ही नक्कीच गाजवू, असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. त्यावर लगेचच आता इकडे मा म्हणत असतात, मी इथे परवानगी का आणि कशासाठी दिली ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मग तुम्ही काय करायचं आणि काय नाही करायचं हे सुद्धा तुम्हालाच ठरवायचं आहे, समजलं? तेवढ्यातच मा तिथून निघून जाते आणि यामी तिथे येते. आता यामी तिथे आल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते, यश बघ ना, हा ॲप मी डाउनलोड केला आहे पण तो कसा चालवायचा, काय करायचं हे मला कळतच नाही. पण यश मात्र इकडे काहीच बोलत नाही आणि काहीच न बोलता तो तिथून सरळ सरळ निघून जातो. आता तो सरळ सरळ तिथून निघून गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता यामी म्हणत असते, अरे यश काय करतोयस, प्लीज जरा तरी ऐक ना मी काय म्हणते ते.
तेव्हा इकडे आता यामी चिडलेली असते, कारण यशने हे सगळं काही सोडून दिलेलं असतं म्हणूनच. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कावेरी तिला म्हणत असते, हे बघा यमुनाताई, मी काय म्हणते, ह्या सगळ्या गोष्टीला ना तुम्ही थोडासा वेळ द्या. यश थोडेसे दुखावले आहेत, तुम्ही एकत्र वाढलात, बहीण भाऊ आहात, तरीसुद्धा इथे तुम्ही चूक केली ना म्हणून म्हणून ते थोडेसे इथे हे झालेत, तुम्ही प्लीज त्यांना थोडासा वेळ द्या. त्यावर लगेचच आता इकडे यमुना चिडते आणि ती म्हणत असते, एक मिनिट, हे सगळं हे सगळं काही तुझ्यामुळे झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टीला इथे तू जिम्मेदार आहेस आणि हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, कळलं तुला, असं आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेचच आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे कावेरी म्हणते, अहो यमुनाताई असं का करताय, का करताय म्हणजे जे एक लाख रुपये घेतले ते फक्त आणि फक्त तुला आणि मला माहिती होतं, बाकी कोणालाच माहिती नव्हतं. मग ही एवढी मोठी गोष्ट इथे मला कशी समजली, यशला कशी समजली, बोल ना, सांग, ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या यशपर्यंत पोहोचल्या कशा, मग हे सगळं तूच केलेलं नसेल कशावरून? त्यावर लगेच आता इकडे विद्या म्हणत असते, वंस तुम्ही हे काय बोलताय, ह्या सगळ्या गोष्टीतून इथे कावेरी वहिनीनेच तुम्हाला वाचवलंय ना, मग तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यावर असे आरोप कसे काय करू शकता? पण इकडे यामिनी म्हणत असते, मी पण अजिबात सोडणार नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी तू केलेल्या आहेस ना म्हणून तुला. इकडे आता एक कावेरी म्हणत असते, चला विद्याताई आपल्याला खूप कामं आहेत, तसंही फॅशन शोची पूर्ण तयारी करायची आहे, असं म्हणून त्या निघून जातात. आता इकडे यामिनी म्हणत असते, काय फॅशन शोची तयारी करायची, आता हा फॅशन शो कसा होतो तेच मी पाहते, असं म्हणूनच आता इकडे लगेचच ती निघून गेलेली असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे आता जी काही अमृताची आई माधवी असते तिचा फोन आलेला असतो, तो म्हणजेच की आता इकडे अमृताला, आणि तिला फोन आल्यानंतर ती म्हणत असते, काय गं, काय चाललंय काय तुझं, तुला त्या घरामध्ये लग्न करून का आणि कशासाठी पाठवलं होतं, आ तू त्या सुलक्षणाची सून झालीस, त्या उदयची बायको झालीस, तर ज्या कामासाठी तुला पाठवलं होतं ते सगळं काही तू इथे विसरलेली आहेस का, बोल ना, ह्या सगळ्या गोष्टी तू का आणि कशा करू शकतेस गं? त्यावर अमृता म्हणते, आई प्लीज मला माफ कर, थोडासा वेळ दे ना प्लीज, असं नको ना करूस. त्यावर ती लगेचच म्हणत असते, कसला वेळ आणि कसला आणि कोणाला वेळ द्यायचा आहे, तुला वेळ द्यायचा आहे कशासाठी? अगं मूर्ख मुली, इथे जे काही ध्येय आहे ते ध्येय साध्य करण्यासाठी मी तुला तिथे पाठवलं होतं आणि तू अशी कशी वागू शकतेस गं, बोल ना. त्यावर लगेच आता अमृता म्हणत असते, हे बघ मला थोडासा वेळ दे प्लीज, ठीक आहे तुला थोडासा वेळ देते मी, पण येत्या तीन दिवसामध्ये इथे काम झालं पाहिजे, जर येत्या तीन दिवसामध्ये काम नाही झालं ना तर बघ मग काय करते मी तर, असं म्हणून आता यम अमृताला इथे तिनं चांगलंच खडसावलेलं असतं. तर आता आपण पाहतो की आता कावेरीने तिच्या रूममध्ये खूप सारा पसारा टाकून ठेवलेला असतो आणि ती आता फॅशन शोची पूर्ण तयारी करत असते. तेव्हाच आपण इकडे पाहतो की आता तिथे यश आलेला असतो. यश तिथे आल्याबरोबर तो म्हणत असतो, कावेरी काय हे सगळं, काय चाललंय काय तुमचं, आणि एवढा सगळा पसारा तुम्ही का आणि कशामुळे करून ठेवलेला आहे, काय करताय काय तुम्ही, असं सुद्धा आता इकडे तो बोललेला असतो. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे कावेरी म्हणते, यश बघा ना इथे सगळं काही काय आहे ते तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे बघा इथे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅशन शो आहे आणि ह्या सगळ्या डिझाईन वगैरे ना इकडे जी काही अमृता विद्यावहिनी आहे ना त्यांनाच हे सगळं काही माहिती असतं. आता बघा ना मला खूपच प्रॉब्लेम होतोय हे सगळं काही व्यवस्थित करण्यासाठी. तेव्हाच आता आपण पाहतो की इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला यश म्हणत असतो, हे बघा मी तुमच्यासाठी काय आणलेलं आहे, काय आणलेलं आहे, मग तुम्हाला गिफ्ट नको आहे का, गिफ्ट पाहिजे ना, गिफ्ट काय गिफ्ट आणलंय असं विचारल्यानंतर लगेच आता यश मेजरिंग टेप आणलेला असतो आणि मेजरिंग टेपवर त्याने लिहिलेलं असतं विश्वास, प्रेम आणि त्याचबरोबर इकडे जे काही प्रयत्न आहेत त्याचबरोबर तू असं लिहिलेलं असतं त्या टेपवरती. आणि हे सगळं काही लिहिल्यानंतर आता आपण पाहतो की जो काही टेप आहे तो तो कावेरीला देत असतो आणि तो टेप कावेरीला दिल्यानंतर कावेरी खूप जास्त खुश होते. ती म्हणत असते, यश हे सगळं तुम्ही माझ्यासाठी केलंय, हाताने बनवले? त्यावर तो म्हणतो, हो तुम्हीच म्हणालात ना जर आपण एखादी गोष्ट हाताने बनवली तर मात्र त्यातील आनंद आणि ते सगळं काही खूप वेगळं असतं. खरं सांगू यश, मला ना ह्या सगळ्या गोष्टीची खूप जास्त काळजी होती आणि मला हे पाहिजेच होतं. त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे अमृताने ह्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि इकडे ह्या दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर तुम्ही नक्कीच आता यशस्वी व्हाल आणि हा फॅशन शो इथे तुम्ही गाजवाल असं सांगण्यात आलेलं असतं. आता हे सगळं काही अमृता म्हणत असते, फॅशन शो आता बघाच मी काय करते ते, असं आता इकडे ती बोलते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर दुसऱ्या बाजूला मुद्दाम आता इकडे विद्याने तिच्या नवऱ्याला जेवायला वाढलेलं असतं आणि ती म्हणत असते, आता तुम्ही ना भरघोस खा, काही कोणाची काळजी करण्याची गरज नाही, कोणी तुम्हाला काही बोलणार नाही, कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही पैसे कमवत नाही, तुम्ही हे करत नाही, तुम्ही ते करत नाही, तुम्ही अजिबात त्या गोष्टीची काळजी करू नका, भरपूर खा आणि भरपूर मजा करा, आता आपल्याला कोणीच टोकणार नाही, असं ती मुद्दाम बोलत असते. आता हे सगळं आता अमृताने आणि यामिनीने ऐकलेलं असतं. तेवढ्यातच आपण पाहतो की आता विद्या तिला ऑर्डरसाठी फोन आलेला असतो आणि तेव्हा ती म्हणत असते, तुमची ऑर्डर रेडीच आहे, तुम अजी अजिबात काळजी करू नका, आता आम्ही लगेच टेम्पो लोड करतो, असं इथे ती बोलत असते. पण आता इकडे अमृताने तिचा तिचा डाव टाकण्यासाठी प्लॅन केलेला असतो. खरं तर आता इकडे अमृताने खूप मोठा प्लॅन केलेला असतो, तो सुद्धा कावेरीच्या बाबतीत.
आता फॅशन शोसाठी ज्या साड्या जाणार असतात त्याकरिता एक टेम्पो आलेला असतो आणि त्या टेम्पोमध्ये कावेरी अमृता मिळून सगळा काही माल इथे त्या टाकत असतात. आता शेवटची एक बॅग असते टाकायची आणि तेव्हा इकडे कावेरी त्या टेम्पोत चढत असते बॅग टाकण्यासाठी. तेवढ्यातच आता अमृता जी आहे ना त्या अमृताने तिचा तिचा डाव आखलेला असतो. जो टेम्पो ड्रायव्हर आहे त्याच्याशी हात मिळवणी केलेली असते आणि त्याच्याशी हात मिळवणी केल्यानंतर इकडे आता ती सांगत असते, मी जे सांगेल तेच तुला करायचं आहे. इकडे आता लास्टच्या दोन तीन बॅगा असतात आणि तेव्हा इथे विद्या आणून देते. आता खरं तर इथे अमृताने जे काही टेम्पोतला एक एक पोता आहे त्याला कट केलेलं असतं, कारण इथे आता ते सगळं काही कावेरी पाहिल आणि ते टेम्पोत चढेल व्यवस्थित माल लावण्यासाठी. आता आपण पाहतो की इकडे विद्या म्हणत असते, सगळा माल टाकून झालाय, मी आता पटकन स्वयंपाकाचं बघते, तोपर्यंत तुम्ही टेम्पोला थोडंसं तो गेल जाईपर्यंत तिथे लक्ष द्या. आता इकडे कावेरी येते आणि टेम्पोत पाहते तर जे काही पोतं असतं त्याला आता एक कात्री लागलेली असते. ती विचार करत असते हे सगळं काय आहे आणि आता तर हे सगळं काहीच नव्हतं, मग ह्या सगळ्या गोष्टी कशा झाल्यात असा सुद्धा ती विचार करते. त्यावर लगेच आता ती ते नीट करण्यासाठी टेम्पोत चढते. खरं तर तिचा मोबाईल जो आहे ना तो तिथेच असतो. पटकन आता अमृता तो मोबाईल उचलते आणि मोबाईल उचलल्यानंतर इकडे आता त्या ड्रायव्हरला ती मोबाईल देते आणि म्हणत असते, हे घे, त्या मुलीचा हा मोबाईल आहे, जे काही सांगितलंय ते काम व्यवस्थित करायचं, काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या मुलीची आज चांगलीच वाट लावायची असं सुद्धा त्या ड्रायव्हरला सांगितलेलं असतं. या कामामध्ये कोणताही निष्काळजीपणा झालेला मला चालणार नाही, समजलं, आणि हा तिचा मोबाईल आहे असं म्हणून अमृताने त्या ड्रायव्हरला सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या असतात. आता इकडे कावेरी त्या टेम्पोत चढते तर बाहेरून अमृता येते आणि दरवाजा लावून बाहेरून कडी लावते टेम्पोचाच. इकडे आता विद्याची तारेवरची कसरत सुरू असते. एका बाजूला स्वयंपाक, दुसऱ्या बाजूला कोथिंबीर कापणं, तिसऱ्या बाजूला फोन. आणि इकडे ती म्हणत असते, तुम्ही काळजी करू नका, आत्ता इथून टेम्पो निघालेला आहे, अगदी तासाभरात तुमच्यापर्यंत सगळा माल पोहोचला पोहोचवला जाईल. तेव्हा इथे आता यामिनी येते आणि यामिनी म्हणते, ए काय चाललंय काय तुझं? आणि ती फोनवर बोलत असते, पण यामिनी मात्र शांत बसत नाही. आता फोन ठेवते आणि लगेच आता इकडे विद्या म्हणत असते, एका बाजूला मी कोथिंबीर कापते, दुसऱ्या बाजूला वरण फोडणी आहे, तिसऱ्या बाजूला फोन आहे, तुम्हाला काय हवंय वंस? त्यावर ती म्हणते, अगं काय हवंय म्हणजे मला किती भूक लागली आहे आणि भूक लागली असल्या कारणाने मला जेवायला मिळणार नाही का? त्यावर लगेच आता ती म्हणत असते, तुम्हाला जर जेवायला हवं असेल ना तर मी तुम्हाला जेवायला नक्कीच देईल, पण एक गोष्ट मात्र तुम्हाला सांगू का, तुम्हाला इथे सगळ्यांच्या म्हणजे पुरुषांच्या अगोदर जर जेवायला बसायचं असेल ना तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला ते जेवायला देऊ शकते. सांगा, बसायचं आहे का तुम्हाला पुरुषांच्या अगोदर जेवायला, आणि आणली का तुम्ही माची परवानगी काढून? असं म्हटल्यानंतर आता यामिनी लगेच चिडते. तेवढ्या तिथे यश आलेला असतो. यशला पाहिल्याबरोबर ती तिथून निघून जाते. यश म्हणत असतो, विद्यावहिनी इथे कावेरी कुठे आहेत? त्यावरती म्हणते बहुतेक त्या खोलीमध्ये असतील, आत्ताच टेम्पो लोड केलाय ना, त्या खोलीमध्ये गेले असतील. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच इकडे यश कावेरीला शोधण्यासाठी तो आलेला असतो. कावेरीला शोधण्यासाठी आल्यानंतर त्याला कावेरी खोलीमध्ये कुठेच दिसत नाही. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की आता इकडे यश कावेरीला फोन करत असतो, पण फोन काही लागत नाही. त्यावर यश म्हणतो मला तर कळत नाही कावेरी नेमक्या कुठे गेल्या असतील, पूर्ण घरभर शोधले पण नाही. आता त्या टेम्पोमध्ये कावेरीला टाकलेलं असतं, कावेरीच्या तोंडाला बांधलेलं असतं आणि इकडे कावेरी विचार करते हे नेमकं कोण आहे आणि मला ही लोकं नेमकी कुठे घेऊन चाललेली आहेत काहीच कळत नाही. आता मात्र इकडे यश शांत बसत नाही आणि लगेच कावेरीला शोधण्यासाठी तिथून निघालेला असतो. आता यश कावेरीचा टेम्पो पुढे असतो तर यशची गाडी मागे असते. काही जरी झालं तरी सुद्धा त्याला आता इकडे कावेरीला शोधायचं असतं म्हणून त्याची पूर्ण धावपळ सुरू असते. तर आता इथे कावेरी आणि इकडे तो टेम्पोला बराच पुढे गेलेला असतो. आता इकडे यश मात्र कावेरीचा फोटो दाखवून इथे आजूबाजूच्या लोकांना शोधण्याचं काम करत असतो. आता अमृताच्या माणसाने कावेरीला पॅक बांधलेलं असतं आणि एका सुनसान जागी तिला ते घेऊन जातात. कावेरी आत्तापर्यंत तर बेशुद्ध झालेली नसते. ती विचार करते ही लोकं नेमकी कोण आहेत, मला कुठे घेऊन जात आहेत. आता इकडे कावेरीला एका खूप मोठ्या बॉक्समध्ये टाकलेलं असतं, खूप मोठा खड्डा खणलेला असतो आणि त्या खड्ड्यामध्ये बॉक्स आणि ते सगळं टाकलेलं असतं आणि त्यावर माती टाकलेली असते. यश आणि विद्या तिथे आलेल्या असतात आणि जोराजोरातच इकडे कावेरी कावेरी म्हणून ते आवाज देत असतात. पण आता प्रेक्षकांनो, कावेरीला यश कशा शोधून काढेल आणि कावेरी नेमकी त्याला सापडेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.